मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई आणि तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण आलेलो आहोत लाल मातीच्या शेतात. ही पहा, ही लाल माती शेत आहे. हे असा ब्राउनिश ब्राउनिश कलर आहे याचा. त्याच्यात आपण खत टाकलेलं आहे. हे पहा, त्याच्यावर बरेचसे प्लांट ग्रो झालेले आहे. आणि हे पहा, आज आपण ज्या शेतात आलेलो आहोत ते शेत आहे तुरीचं. हे तूर का सोंगणं झालेली आहे याची. हे पहा, आणि आता हळूहळू ठोकणं चालू आहे तूर घरच्या. हे पहा, आपलं कुटार सडलं. हे सोयाबीनचं कुटार होतं बरंचसं आणि बऱ्याचशा शेंगा अजून आहे झाडाला, देठाला त्याच्या. तर चला वळूया. हे पहा, सगळ्यात मोठ उंच अर्जुनाचं झाड आहे आमच्या शेतातलं आणि तुम्ही पाहू शकता. कवाचं सांगितलं, हे नुसत्या शेंगाच राहिले याच्या.
काढायला.
हे कुटार आहे प्युअर. आणि हे इकडं बम तुराट्या काढल्या तुम्ही इथं. तुराट्या चांगल्या ठेवा आपल्याला. बांबू आपण वेल लावला की. पहिले काय दिवस होते याचं, मस्त याचा मांडव बनवत होते. आता काही नाही बनवलेत. चांगलं ठेव. चला मित्रांनो, आपण गाडी आणूया. डोक्यावर काही न्यायचं नाही आपल्याला, संध्याकाळ झाली. हिप्पा. तर चला तर चला, झपाट्याने पाय उचलूया, कारण आपल्याला व्लॉग्स इथेच एंड नाही करायचा. हे पहा, संध्याकाळचं शेतातलं दृश्य, असं विस्मयकारक दृश्य तुम्हाला दिसते. हे पहा गवत आणि हे आपलं शेत आहे. हे जे शेत आहे ते लाल मातीचं शेत आहे. इथं आपली किती बिघा जमीन आहे? 3. इथं आपली 4.5 बिघा जमीन आहे. हे पहा, हे मस्त म्हणजे 1.5 एकर जमीन आहे आपली. हे पहा, हे खत टाकलेलं आहे यावर्षी आपला हिवाळ्यात. आणि ही लाल माती, पूर्ण लाल दगड आहे. हे पहा, तुम्हाला दाखवतो मी एखादा दगड उचलून. हे पहा, असा दगड असते त्याचा, लाल भडक म्हणून लाल माती म्हणतात त्याला. हे पहा दगड पण. आणि चला तर आपली बाईक घेऊन तिकडे जाऊया. तर चला, बाईकला सेल्फ स्टार्ट मारू. पहा, आम्ही शेतात गाडी आणली. ही आहे आपली स्प्लेंडर प्लस. तर चला, गाडी ऑन झाली. तर चला फिरून घेऊया. माझ्या पायात मित्रांनो खुटी गेली. हे पहा, खुट्टी काढतो मी एकदा. तर चला, आपली बाईक चालू झाली. आता न्यूटन करू एकदा. 1, 2 झाली न्यूटन. तर आत्ताच आजचा व्लॉग. तर आज आपले केस चांगले लागलेले आहे, भारी एकदम.
आणि संध्याकाळ झालेली आहे. हे पहा, 1x, 2x आणि हे 4x. म्हणजे संध्याकाळ झाल्या असताच खेरीज आपण शेतात आहो आणि असं आपण दृश्य पाहत आहो. हे पहा, हे आहे बेहडा आणि हे आपलं बोरीचं झाड आणि ही आपली बाईक आहे. ही अशी बाईक आहे आपली. तर चला, आपला रेड बुल तुम्हाला दाखवतो, 1x, 2x आणि 4x. असे 4x लावून आपण. तर चला, आता वळूया आपल्या कामाकडे, नाही तर पप्पा बोलतील आपल्याला. त्यासाठी आता गाडी फिरून गिरून घेतो मी आणि त्यानंतर वळूया आपल्या कामाकडे. तर आता मी सध्या व्हिडिओ पॉज करतो. मी पॉज नाही करायचं काम, व्हिडिओ कसा थोडे अशी बाईक मागं घेणे एका हाताने हळूहळू हळूहळू आणि एका पट्टीने आपल्याला टाकणं आहे बाईक. आता ती पट्टी पाहिजे कोणत्या पट्टीने टाकता, त्यासाठी आता मी बाईक चालू करणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हॉट्सअप बॅक मित्रांनो. Signing in Rahul Gawai Vlogs. Bye मित्रांनो.